नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.
तर बघा, आज आम्ही किचन मधला सगळा राडा काढला आणि दिव्याला म्हणलं होतं व्हिडिओ काढ, तर दिव्या म्हणजे नगर राडा नाही दाबायचा. तर प्रत्येकाच्या घरात राडा असतोय, दाबला असता दिव्याला तर मग कळाला असतं कसल्या घरात राडा होतोय. तर ही सगळी इथली जी मांडणी जी आहे आपली संपूर्ण, तर ती सगळी
मित्रांनो बघा माझ्या आईने काय केलं. हिथं जी ग्लास होती ती इथं ठेवून टाकली, कारण की माझ्या हाताला येत नाही ती म्हणून.
तर ती वर का ठेवली, कारण की ह्या ह्या 3 नंबरला आहे, खालून 3 नंबरला जिथे इथे ग्लास होती. तर ही पाणी प्यायला रोज इथं झाडपशी 4-5 ग्लास पडून राहायची. मग काय केलं आम्ही,
आता माझ्या हातालाच येत नाही,
येत नाही म्हणून ती वर ठेवलं आणि तिथं डबं ठेवून टाकलं.
इथं खाली काय आहे बघा आता तुम्ही जिया.
तर मित्रांनो, ही सवय काय जाणार नाही ह्यांची. हे काचाचा ग्लास होता इथल्या, ही 2 भरण्या तिने तिथल्या फोडल्या. आता एवढा काचाचा ग्लास फोडलं का नाही खाली वरचं ठेवलेलं, मग दिव्याचा आमच्या विषय चेंज झाला. इथं आमचा मसाला भात हलवायला लागेल. तर आज आहे मसाला भात, मसाला भात करायचा आज
भात. मित्रांनो.
दिव्याला आमच्या. तो का दिव्या आमची कशी लटकते. तिला म्हणलं जरा ही करत जा, काय लोंबकळत जा बाहेर, तर ही कुशाल हिथंच लोंबकळते. गॅस त्यामुळे ते जे मांडणीवरची तेवढी भांडी तेवढी खाली घेऊन म्हणजे झालं, नाहीतर सगळी घेतली म्हणजे मला ती परत अपघात बसायला लागेल.
परत खाली.
कशाला पडते बाई, नीट होत राहावं.
अगं ग्लास पाडू का खाली?
नाही का पाडू. ती वर कशा पाय ठेवलेत मी सगळं ग्लास हाताला यायचं नाही तर मग तरी शेवटी हे झार घेतला आणि वर चढली, म्हणजे सव काय जाणार नाही.
पाडू का?
नका पाडू.
बरं नाही पाडू.
तर हे किचनवर कसा राडा केला दिव्यानं आता इतक्यात. तर ही आमची दिव्या आहे आहे अशी मिरची खाऊन जाणार आहे. Cut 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 cut.
हट, इतनी तीखी मिर्ची कौन खाता है?
तिखी मिरची नसते ही मिरची, त्याला हलव जरा थोडं.
बघू.
तर मस्तपैकी मसाला भात खायचा दिव्याला. आणि दिव्या म्हणजे आपल्याला आज मसाला भात कर. आणि गणेश आणि त्याचा पप्पा
सकाळी मी चपात्या केलत्या, बाबा काय म्हणलं माहितीये का मला?
थोड्याशा गोल येत नाही ते म्हणलं तुला नाही तर लय मार.
<laughs> तरी सुद्धा चपात्या बघा मी कशा केल्या. खूप खूप प्रॅक्टिस केली मी चपात्या करायला सुद्धा.
तर हे आहे आपला मसाला भात.
खूप म्हणजे खूप प्रॅक्टिस केली, तरी सुद्धा पप्पा ह्या चपात्याला म्हणलं की अजून थोडे गोल पाहिजे.
तर ही थोडीशी गोल आली होती पण थोडीशी चपटी आहे. वैशी चपटी म्हणजे चपटी नाही, काय म्हणायचं तुम्हाला, ती वाकडी तिकडे आहे असं म्हणायचं होतं.
ये बघ कसले भारी चपात्या केल्या त्या मी, तरी सुद्धा माझे पप्पा म्हणले अजून थोडं शिक नाही लय मारेल.
चांगलं आल्यानंतर मग आपल्याला चांगलं असतं ना, उठत नाही ती. नाहीतर पुन्हा मग लग्न करून गेले की मग काय म्हणतात माहितीये का, तुझा आई यायचे का?
तुझ्या आईनं काय
तुझा बाप यायचा का काम करायला? बोलो तुझ्या बापाला, भांडी धुईल तुझा बाप. बोलो तुझ्या आईला, धुणं धुईल. तू घरनं काय शिकून आली? नुसतं खायला शिकून आली का? हम्म? मग त्याला काय नाही होत.
खावा.
त्यांनी कसं खावा आता तिथनं? तू जेवायला बोलवलं तर येतील जेवायला ते.
वास भारी वेळ लागलाय मसाले भात.
तर चांगलं मस्तपैकी आपल्याला ते चांगलं फ्राय करायचं आणि मग पाणी ओतायचं आपण त्यात. आता फ्रीजमध्ये काय आहे?
चटणी.
चटणी नाही टाकून दिली मी चटणी. ती चटणी होती ती पप्पान तिच्या पप्पाने आणली होती कोथिंबीरची पेंडी आणि त्याला होती सुतुळी. ती सगळी सुतुळी तिनं अशी अशी केली सगळ्या चटीत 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 नाही चटणीत चटणीत सगळी ती सुतुळी पाडली.
चटणी चटणीच चटणी काय म्हणते बरं?
चड्डी नाही म्हणलं बाबा मी, चटणी म्हणलं.
अजून काय काय
चड्डी म्हणलं का मी? चटीत म्हणलं, चटीत चटीत.
आणि म्हणली सगळी चड्डीत पडली पडली तर चड्डीत.
अगं चटणीत म्हणायचं होतं.
चड्डी म्हणजे आधी पडली.
तर दिव्याच्या चटीत पडली होती का म्हणायचं मग. पट साली चटीत म्हणलं मी, चटीत.
मला ऐकलं चड्डीत.
तर चला bye bye, see you.
Bye, see you, tata, bye bye.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये असंच काहीतरी चटपटीत घेऊन.
चटपटीत आहे का हे? काय खायचंय का ह्याला?
<laughs> तर चला बाय बाय.
बाय.